Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर मी ज्योतिषशास्त्री उद्धव धस आपलं स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आज आपण मेष या राशीचे दोन हजार सव्वीस या वर्षाचे वार्षिक राशी भविष्य पाहणार आहोत. हे वार्षिक भविष्य आपण आपल्या चंद्र राशीवरून पाहावे. आपल्या जन्मकुंडलीमध्ये चंद्र ज्या राशीत असेल त्या राशीप्रमाणे हे भविष्य आपणास लागू होईल व थोड्याफार प्रमाणात जन्म लग्न राशीवरून सुद्धा हे भविष्य आपल्याला लागू होईल. अर्थात प्रत्येकाची जन्मलग्न कुंडली वेगळी असल्यामुळे, प्रत्येकाच्या जन्मलग्न कुंडलीतील ग्रहयोग वेगळे असल्यामुळे, त्याचप्रमाणे प्रत्येकाची विंशोत्तरी महादशा अंतर्दशा वेगवेगळ्या चालू असल्यामुळे या राशी भविष्याचे आपणास ढोबळमानाने परिणाम जाणवतील. परंतु या राशी भविष्याचा आपणास निश्चितच उपयोग होईल. अर्थात या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये कोणकोणत्या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल, तसेच आपल्याला करिअरच्या दृष्टीने, नोकरीच्या दृष्टीने कोणकोणत्या महिन्यात संधी येण्याची शक्यता आहे, तसेच कोणकोणत्या महिन्यामध्ये आपल्याला मानसिक त्रास होण्याची शक्यता आहे, हे आपण आपल्या राशीस्वामीवरून तसेच आपल्या प्रत्येक महिन्याला बदलत असलेल्या सूर्याच्या राशी भ्रमणावरून आपण पाहणार आहोत. अर्थात व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटी आपण आपल्याला या वर्षामध्ये कोणकोणत्या गोष्टीमध्ये काळजी घ्यावी याची माहिती देणार आहोत, तसेच काही उपाय सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहोत. आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. चला तर जाणून घेऊया मेष या राशीला वर्ष दोन हजार सव्वीस मध्ये आरोग्य, शिक्षण, संतती, नोकरी, व्यवसाय, त्याचप्रमाणे वैवाहिक सौख्य, विवाहयोग, कौटुंबिक सौख्य, आध्यात्मिक प्रगती इत्यादी बाबतीत दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये कशा प्रकारची फले मिळतील. सर्वप्रथम आपण मेष राशी व्यक्तींचा राशीस्वामी मंगळ ग्रह या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये मेष राशी व्यक्तींना कशा प्रकारची फले देईल याचा आढावा घेऊया. मेष राशी व्यक्तींचा राशीस्वामी मंगळ ग्रह दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ते दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत मेष राशी व्यक्तींच्या दशम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे लग्नेशाचे दशम स्थानातील भ्रमण मेष राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारे राहील. हा दशमस्थ मंगळ ग्रह मेष राशी व्यक्तींना आपल्या कार्यक्षेत्रात, नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी निर्माण करणार राहील. हा दशमस्थ मंगळ ग्रह मेष राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग सुद्धा देणारा राहणार आहे. आपला आत्मविश्वास वाढवणारा हा मंगळ ग्रह मेष राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच मेष राशी व्यक्तींना आरोग्याची साथ निर्माण करणारा राहील. मेष राशी व्यक्तींच्या आरोग्यामध्ये सुधारणा घडवून आणणारा हा मंगळ ग्रह मेष राशी व्यक्तींसाठी दशमस्थ राहील. तसेच हा मंगळ ग्रह मेष राशी व्यक्तींना आपला उत्साह, ऊर्जा वाढवणारा राहील.
दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हा मंगळ ग्रह मेष राशी व्यक्तींच्या लाभस्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हा लाभस्थ मंगळ ग्रह सुद्धा मेष राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा राहील. मेष राशी व्यक्तींना मोठ्या आर्थिक लाभाच्या संधी निर्माण करणारा हा लाभस्थ मंगळ ग्रह दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते दिनांक दोन एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत मेष राशी व्यक्तींसाठी राहील. हा लाभस्थ मंगळ ग्रह मेष राशी व्यक्तींना सरकारी नोकरीच्या योगासाठी सुद्धा शुभ परिणाम देणारा राहणार आहे. अर्थात दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस ते दिनांक दोन एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत मंगळाचे भ्रमण मेष राशी व्यक्तींना अत्यधिक शुभ परिणाम देणारे राहणार आहे. तसेच हाती घेतलेल्या कामामध्ये यश निर्माण करणारा हा मंगळ ग्रह मेष राशी व्यक्तींसाठी राहील. दिनांक दोन एप्रिल दोन हजार सव्वीस नंतर मात्र हा मंगळ ग्रह मेष राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानामध्ये भ्रमण करणार आहे. अर्थात हा बाराव्या स्थानातील मंगळ ग्रह मेष राशी व्यक्तींचा आत्मविश्वास कमी करेल. दिनांक दोन एप्रिल दोन हजार सव्वीस ते दिनांक अकरा मे दोन हजार सव्वीस पर्यंत हा मंगळ ग्रह मेष राशी व्यक्तींना आरोग्याच्या बाबतीत चिंता निर्माण करणार राहणार आहे. अर्थात अगोदरपासूनच शनिग्रह सुद्धा मेष राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानातून भ्रमण करत आहे. अर्थात दिनांक दोन एप्रिल ते अकरा मे दोन हजार सव्वीस पर्यंत शनी व मंगळाची युती मेष राशी व्यक्तींच्या बाराव्या स्थानामध्ये होईल. ही बाराव्या स्थानातील शनी मंगळाची युती मेष राशी व्यक्तींना मानसिक तणाव वाढवणारी राहणार आहे. आपल्या चिंतेमध्ये वाढ करणारी ही शनी मंगळाची युती बाराव्या स्थानातील मेष राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच दिनांक दोन एप्रिल ते दिनांक अकरा मे दोन हजार सव्वीस पर्यंत मेष राशी व्यक्तींना अचानक मोठे खर्च होण्याची शक्यता सुद्धा राहणार आहे. तसेच ही शनी मंगळाची युती मेष राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये त्रास, दगदग, कष्ट वाढवणारी राहणार आहे. या बाराव्या स्थानातील शनी मंगळाच्या युतीमध्ये मेष राशी व्यक्तींनी नोकरी व्यवसायामध्ये आपल्या वरिष्ठांची मर्जी सांभाळावी. अर्थात या दरम्यान मेष राशी व्यक्तींनी आपल्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये बदल करणे टाळावे. अर्थात नोकरी व्यवसायामध्ये या दरम्यान मेष राशी व्यक्तींनी थोडेसे नमते घेणे आवश्यक आहे. या बाराव्या स्थानातील शनी मंगळाच्या युती दरम्यान अर्थात दिनांक दोन एप्रिल ते दिनांक अकरा मे दोन हजार सव्वीस पर्यंत मेष राशी व्यक्तींनी प्रवासामध्ये सुद्धा काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार सव्वीस ते दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार सव्वीस या दरम्यान मेष राशी व्यक्तींच्या मंगळ ग्रह तृतीय स्थानातून पराक्रम स्थानातून भ्रमण करेल. अर्थात हा तृतीयस्थ मंगळ ग्रह सुद्धा मेष राशी व्यक्तींना शुभ परिणाम देणारा राहील. अर्थात या तृतीयस्थ मंगळ ग्रहाच्या भ्रमणादरम्यान सुद्धा मेष राशी व्यक्तींचा पराक्रम वाढेल, आत्मविश्वास वाढेल, आरोग्याची साथ या दरम्यान मेष राशी व्यक्तींना चांगली राहील. या दरम्यान मेष राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी येतील. तसेच नोकरी व्यवसायामध्ये बदल करण्यासाठी हा कालावधी मेष राशी व्यक्तींसाठी अनुकूल परिणाम देणारा राहील. अर्थात नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये प्रमोशन घडवून आणणारा हा कालावधी मेष राशी व्यक्तींसाठी तृतीयस्थ मंगळाचा राहील. त्याचप्रमाणे दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार सव्वीस ते दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत पुन्हा मेष राशी व्यक्तींच्या मंगळ ग्रह चतुर्थस्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात चतुर्थस्थानातील नीच राशीतील मंगळाचे भ्रमण सुद्धा मेष राशी व्यक्तींना प्रतिकूल परिणाम देणारे राहणार आहे. अर्थात या कालावधीमध्ये मेष राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. तसेच मेष राशी व्यक्तींनी या दरम्यान प्रवास टाळावे. तसेच या दरम्यान मेष राशी व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायामध्ये त्रास दगदग वाढण्याची शक्यता राहणार आहे. दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस नंतर मात्र हा मंगळ ग्रह मेष राशी व्यक्तींच्या पंचम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात पंचमस्थ मंगळ ग्रह मेष राशी व्यक्तींना आपल्या शिक्षणाच्या बाबतीत तसेच आपल्या संततीबाबत शुभ परिणाम देणारा राहील. आपल्या आरोग्यामध्ये सुद्धा सुधारणा घडवून आणणारा हा मंगळ ग्रह दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस नंतर मेष राशी व्यक्तींसाठी राहील. त्याचप्रमाणे गुरुग्रह मेष राशी व्यक्तींच्या या वर्षामध्ये दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंत मेष राशी व्यक्तींच्या तृतीय स्थानातून पराक्रम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा तृतीयस्थ गुरुग्रह मेष राशी व्यक्तींना आपल्या पराक्रमामध्ये वाढ करणार राहणार आहे. तसेच या गुरुग्रहाची दृष्टी भाग्यस्थानावर असल्यामुळे मेष राशी व्यक्तींना भाग्याची साथ निर्माण करणारा सुद्धा हा गुरुग्रह मेष राशी व्यक्तींसाठी राहील. तसेच हा गुरुग्रह मेष राशी व्यक्तींना आर्थिक लाभाच्या दृष्टीने सुद्धा शुभ परिणाम देणारा राहील. अर्थात दिनांक अकरा मार्च दोन हजार सव्वीस नंतर गुरुग्रह मार्गी झाल्यानंतर मेष राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ होण्याची शक्यता सुद्धा या वर्षामध्ये राहणार आहे. तसेच हा दोन जून दोन हजार सव्वीस पर्यंतचा गुरुग्रह मेष राशी व्यक्तींना विवाहयोगासाठी तसेच वैवाहिक सौख्यासाठी शुभ परिणाम देणारा राहील. तसेच दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस नंतर हा गुरुग्रह मेष राशी व्यक्तींच्या चतुर्थस्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात चतुर्थस्थानातील उच्च राशीतील गुरुग्रह सुद्धा मेष राशी व्यक्तींना भाग्याची साथ निर्माण करणारा राहणार आहे. भाग्येश गुरुचे चतुर्थस्थानातील भ्रमण मेष राशी व्यक्तींना प्रॉपर्टी सौख्यासाठी तसेच ग्रह सौख्यासाठी शुभ परिणाम देणारे राहील. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारे हे गुरुचे भ्रमण दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस नंतर मेष राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस ते दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत हा गुरुग्रह मेष राशी व्यक्तींच्या चतुर्थस्थानातूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा चतुर्थस्थानातील गुरुग्रह मेष राशी व्यक्तींना घर खरेदीच्या दृष्टीने, वाहन खरेदीच्या दृष्टीने शुभ परिणाम देणारा हा गुरुग्रह दिनांक दोन जून दोन हजार सव्वीस ते दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस पर्यंत मेष राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार सव्वीस नंतर हा गुरुग्रह मेष राशी व्यक्तींच्या पंचम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात नोव्हेंबर दोन हजार सव्वीस व डिसेंबर दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये मेष राशी व्यक्तींना हे पंचमस्थ गुरुचे भ्रमण अत्यधिक शुभ परिणाम देणारे राहील. शिक्षण, संतती इत्यादीबाबत शुभ परिणाम देणारे हे गुरुचे भ्रमण नोव्हेंबर व डिसेंबर या महिन्यामध्ये मेष राशी व्यक्तींसाठी राहील. भाग्याची साथ निर्माण करणारे हे गुरुचे भ्रमण मेष राशी व्यक्तींसाठी या दोन महिन्यामध्ये राहील. नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये मेष राशी व्यक्तींना मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारे गुरुचे भ्रमण मेष राशी व्यक्तींसाठी राहील. आपल्या आरोग्याची साथ निर्माण करणारे हे गुरुचे भ्रमण मेष राशी व्यक्तींसाठी.
नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार सव्वीस या महिन्यामध्ये राहणार आहे. त्याचप्रमाणे या संपूर्ण वर्षामध्ये राहूचे भ्रमणसुद्धा मेष राशी व्यक्तीसाठी अनुकूल परिणाम देणारे राहणार आहे. अर्थात दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत राहुग्रह मेष राशी व्यक्तींच्या लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हा लाभस्थ राहुग्रह सुद्धा मेष राशी व्यक्तींना अचानक मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा राहील. हा लाभस्थ राहुग्रह मेष राशी व्यक्तींना या दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये मोठ्या आर्थिक लाभाच्या संधी निर्माण करणारा राहणार आहे. आपल्या कार्यक्षेत्रात मोठे आर्थिक लाभ घडवून आणणारा हा राहुग्रह मेष राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. हा लाभस्थ राहुग्रह मेष राशी व्यक्तींना आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी शुभ परिणाम देणारा राहील. अर्थात या संपूर्ण दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये शनिग्रहाचे भ्रमण मेष राशी व्यक्तींना थोड्या प्रमाणात अशुभ परिणाम देणारे राहणार आहे. अर्थात मेष राशी व्यक्तींना साडेसाती सुरू आहे. अर्थात या संपूर्ण वर्षामध्ये मेष राशी व्यक्तींच्या शनिग्रह बाराव्या स्थानातूनच भ्रमण करणार आहे. हा बाराव्या स्थानातील शनिग्रह मेष राशी व्यक्तींना मानसिक तणाव वाढवणारा आहे. हा बाराव्या स्थानातील शनिग्रह मेष राशी व्यक्तींना आपल्या कुटुंबावर तसेच आपल्या आरोग्यावर खर्च निर्माण करणारा आहे. त्याचप्रमाणे हा बाराव्या स्थानातील शनिग्रह मेष राशी व्यक्तींना कष्ट वाढवणारा आहे, दगदग वाढवणारा आहे. प्रवासामध्ये दगदग वाढवणारा हा शनिग्रह मेष राशी व्यक्तींसाठी या वर्षामध्ये राहणार आहे. या शनिग्रहाचे प्रतिकूल परिणाम कमी होण्यासाठी मेष राशी व्यक्तींनी या वर्षामध्ये दररोज शनिस्तोत्र नित्य प्रातःकाली पठण करावे. अर्थात सकाळी आठ ते नऊ वाजेपर्यंत शनिस्तोत्र नित्य पठण करावे. तसेच प्रत्येक शनिवारी उपवास करावा. अर्थात मारुती स्तोत्र मेष राशी व्यक्तींनी नित्य पठणात ठेवावे. तसेच हनुमान चालीसा नित्य पठणात ठेवावे. प्रत्येक शनिवारी शनी मारुतीचे दर्शन घ्यावे. तसेच प्रत्येक शनिवारी अभ्यंग स्नान करावे. यामुळे या शनिग्रहाचे अशुभ परिणाम मेष राशी व्यक्तींना कमी जाणवतील व शुभफलामध्ये वृद्धी होईल. त्याचप्रमाणे या शनिग्रहाचे प्रतिकूल परिणाम कमी होण्यासाठी मेष राशी व्यक्तींनी आपले नैतिक आचरण चांगले ठेवावे. अर्थात मेष राशी व्यक्तींनी व्यसनाधीनता या वर्षामध्ये टाळावी. अर्थात आपल्या कर्माला व कष्टाला नक्कीच यश निर्माण करणारे हे वर्ष दोन हजार सव्वीस मेष राशी व्यक्तीसाठी राहणार आहे. या संपूर्ण वर्षाचा विचार करता हे वर्ष दोन हजार सव्वीस मेष राशी व्यक्तीसाठी मध्यम शुभफलदायी राहणार आहे. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. तसेच आपणास ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र इत्यादी विषयाचे अचूक मार्गदर्शन मिळवण्यासाठी तसेच आपल्याला आपल्या जन्मलग्न कुंडलीचे अचूक मार्गदर्शन हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.